जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
वेदाला सुद्धा त्याचं वर्णन करता आलं नाही. वेद बोलू गेला पुढे मौनावला. वेद सुद्धा जिथं वेदानं हात टेकले सज्जन हो. नेती नेती नित निगम कह. ज्याच्याबद्दल बोलत असताना ज्याच्याबद्दल बोलत असताना वेदाला सुद्धा बोलता आलं नाही, नाहीतर वेदानं सगळ्याच वर्णन केलंय, पण त्या देवाचं वर्णन वेदाला बी करता आलं नाही. विठाला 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 विठाला. किसी से उनकी मंजिल का पता पाया नहीं जाता, किसी से उनकी मंजिल का पता पाया नहीं जाता. जहाँ है फरिश्तों से वहाँ जाया नहीं जाता. किसी से उनकी मंजिल का पता पाया नहीं जाता. आजपर्यंत अनेक लोकांनी त्या देवावर बोलण्याचा प्रयत्न केला, पण माझे संत म्हणतात कुणीच त्याच्यावर बोलू शकलं नाही. बोलू नये ते आले बोला. आणि पुढचा तुकडा काय? आमचा बाप गरोदर झाला. आता त्याचा अर्थ ऐका, अर्थ फार गोड आहे. बाप गरोदर झाला म्हणजे कोण? बाप म्हणजे कोण? जगाचा बाप म्हणजे परमात्मा आहे. तो कसा गरोदर झाला म्हणले त्याचं पहिलं मूळ रूप तो कसं होता, तो कसा होता तो? रंग नाही रूप नाही नाही वा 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 वा, टाळी वाजवा एकदा महाराजांसाठी. रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, निराकार निर्गुण एक तुही रघुराया. निराकार निर्गुण एक तुही रघुराया. तो परमात्मा कसा आहे म्हणले, त्याला रंग नाही, त्याला रूप नाही, त्याला हात नाही, त्याला पाय नाही, त्याला कान नाही. कसा आहे तो सांगताच येत नाही. बिनु पद चलई सुनई बिनु काना, कर बिनु कर्म करई विदीना. आनन रहित सकल रस भोगी, आनन रहित सकल रस भोगी, बिनु वाणी वक्ता बड़ जोगी. तन बिनु परस नयन बिनु देखा, ग्रह गान बिनु वास विशेखा. असी सब भांति अलौकिक करनी, महिमा जासु जाई नहीं बरनी. कसं रूप आहे म्हणले त्याचं, कसं होता त्याचं, तू कसा होता पहिला? बिनु पद चलही सुनही बिनु काना. त्याला पाय नाही, पाय नव्हते त्याला, पण तरी चालतोय. पाय नसताना चालतो, हात नसताना सगळे काम करतो, कान नाही त्याला पण सगळं ऐकतो, डोळे नसताना जगात कोण काय करतोय सगळं पाहतो. म्हणजे कसा आहे तो? निर्गुण आहे, निराकार आहे, त्याला आकारच नाही. त्याला उभा आहे का आडवा आहे, खुजा आहे का ठेंगणा आहे, कसं सांगता येत नाही.
तुझ सगुण
आ
तुझ सगुण.
हो. वा वा वा.